नमस्कार, मी उर्वी सावंत पंगत तुमची आमचीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला उकडीचे मोदक कसे बनवायचे ते दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया. आता इथे एका भांड्यात एक चमचा तूप टाकून दीड वाटी खवलेला नारळ आणि पाऊण वाटी एवढं किसलेलं गूळ घालून चून चांगलं परतून घेऊया. आता इथे हा गोडाचा पदार्थ असल्यामुळे मी पाव चमचा मीठ टाकलं आहे. आता गूळ वितळेपर्यंत आणि खोबरं शिजेपर्यंत आपल्याला चून चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये एक टेबलस्पून एवढी जायफळ वेलचीची पूड, दीड टीस्पून काजू पावडर आणि एक चमचा एवढा चारोळी घातली आहे. आता हे तुम्ही बघू शकता चून आपलं तयार झालं आहे. आता मोदकाच्या उकडसाठी एका टोपात मी एक ग्लास एवढं पाणी घेतलंय, पाव चमचा मीठ, अर्धा चमचा तूप घालून झाकण लावून पाण्याला चांगली उकळी यायला द्यायची. आता तुम्ही बघू शकता इथे पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता ज्या ग्लासाने मी पाणी घेतलं त्याच ग्लासाने मी मोदकाचं पीठ इथे हळूहळू घालत आहे. आता इथे आपल्याला गॅस बारीक ठेवायचा आहे आणि मोदकाचं पीठ चांगलं एकजीव करायचं आहे. आता ह्या मोदकाच्या पिठाला झाकण लावून आपल्याला एक ते दोन सेकंदासाठी चांगली वाफ आणायला द्यायची आहे. आता इथेही एका ताटात उकड काढून गरम असल्यामुळे मी ही ग्लासाने आधी आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे. आता पीठ थंड झाल्यावर आपण ही हाताने चांगली मळून घ्यायची. थोडा हाताला तूप लावून आपल्याला ही उकड चांगली मळून घ्यायची आहे. आता तुम्ही इथे बघू शकता उकड आपली चांगली मळून झालेली आहे. मोदकासाठीचं पीठ आता आपलं इथे तयार झालं आहे. आता इथे मोदक बनवण्यासाठी एक मी पिठाचा गोळा घेतला आहे. आता ही वडे थापायची मशीन मी वापरलेली आहे. केळीच्या पानाला तूप लावून वरच्या साईडलाही केळीचं पान ठेवायचं आणि हलक्या हाताने आपल्याला त्याला प्रेशर द्यायचं आहे. आता इथे बघू शकता ह्या मशीनमुळे आपल्याला एकसारखी अशी पारी मिळालेली आहे. आता ती पारी हातावर ठेवून आपल्याला त्याच्या कळ्या पाडायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता मी इथे जवळजवळ कळ्या पाडत चालली आहे. कळ्यांमध्ये गॅप ठेवायचा नाही आहे, जवळजवळ अशा आपल्याला कळ्या पाडायच्या आहेत. आता त्यामध्ये एक चमचा एवढा आपल्याला चून घालायचा आहे. चून घालून आपल्याला मोदक चांग व्यवस्थित बंद करायचा आहे. आता बंद करण्यासाठी इथे मी सगळ्या बाजूने मोदक आपल्याला हळूहळू जवळ करायचा आहे आणि त्याचं जे टोक असतं ते चांगलं घट्ट बंद करायचं. आता बघा अशा प्रकारे हा मोदक तयार झालेला आहे. आता असा दुसरा मोदकही मी इथे तुम्हाला दाखवते आहे. आता इथे मी बासमती तांदळाचा वापर केला आहे. मी एक किलो तांदूळ स्वच्छ धुवून निथळून पंख्याखाली पसरवून ठेवायचे. हे तांदूळ आपल्याला उन्हात बिलकुल सुकवायचे नाही आहेत. पंख्याखाली चांगले सुकले की आपल्याला घरघंटीवरून हे दळून आणायचे आहे.
अशा प्रकारे हा दुसरा मोदकही तयार झाला आहे. आता इथे एक तुम्हाला मी नेवरी दाखवते. नेवरीसाठी आपल्याला थोडी मोठी घ्यायची आहे. आता इथे सेंटरला मी सारण भरून करंजीसारखं आपल्याला हे फोल्ड करायचं आहे आणि कडा त्याच्या चांगल्या व्यवस्थित बंद करायच्या आहेत. आणि ह्याच्यात सुद्धा आपण जशा साडीच्या निऱ्या काढतो तशा एकावर एक ह्या कळ्या पाडायला सुरुवात करायची आहे. हाताला जर पीठ चिटकत असेल तर मध्ये मध्ये आपल्याला तुपाचा वापर केला तरी चालेल. वाफवण्यासाठी मी पाण्याला इथे चांगली उकळी काढली आहे आणि चाळणीवर हळदीची पानं ठेवून त्याच्यावर तयार केलेले मोदक दहा मिनिटांसाठी आपल्याला वाफवण्यासाठी ठेवायचे आहेत. आता मोदक इथे पूर्णपणे थंड होऊन मी प्लेटवर इथे काढून ठेवलेले आहेत आणि वर चमचाभर तूप सोडलेलं आहे. आता इथे तुम्हाला मी एक मोदक तोडून दाखवते. पूर्ण बघा मस्तपैकी सारणाने भरलेला आहे. तुम्हाला जर ही माझी मोदकांची रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तो मस्त राहा.